हाय फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत कोकणातील एकदम फेमस अशी शरीराला थंडावा देणारी आणि पित्तनाशक पाचक अशी सोलकढी, एकदम भन्नाट. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकताय किती मस्त असा उत्तम असा कलर आलेला आहे. चला तर मग आजच्या आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya, Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अशी सोलकढी कशी बनवायची ते तर मी पुढे तुम्हाला सांगतेच. त्याआधी जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील आणि त्या तुम्ही पाहू शकताय. कसला भारी एकदम सोलकढीला कलर आलेला आहे, तो कसा तो तुम्हाला मी पुढे सांगतच आहे. तर त्यासाठी आता आपल्याला काय साहित्य लागणार आहे ते अगोदर बघून घेऊया. तर मग मी इथे घेतलेला आहे एक नारळ घेतलेला आहे, पूर्ण नारळ खिसून घेतलेला आहे. त्यासाठी 5-6 पाकळ्या लसणाच्या, थोडासा आळ्याचा तुकडा घेतलेला आहे, जिरे घेतलेले आहेत भाजून आणि एक मिरची घेतलेली आहे. इथे मी आगळ घेतलेला आहे, ते मी घरीच बनवलेलं आहे आगळ, म्हणून त्याला चांगला असा कढीला कलर आलेला आहे. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि पाणी घेतलेलं आहे. जे आपण खोबरं खिसून ठेवलेलं होतं ते आता आपल्याला ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला जे लसूण, मिरची, जिरे आणि आलं ठेवलेलं होतं हे सुद्धा साहित्य आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून थोडंसं त्यामध्ये पाणी टाकायचं आणि हे आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. फिरवल्याच्या नंतर आपल्याला ह्या खोबऱ्याचं आपल्याला हे दूध काढून घ्यायचं आहे, म्हणून आपल्याला हे सर्व साहित्य मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. तर मग तुम्ही इथं बघू शकताय मी हे सर्व साहित्य मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे. आता आपण याचं या खोबऱ्यामधून दूध काढून घेणार आहोत. त्यासाठी मी इथं घेतलेलं आहे एक भांडं. भांडं घ्यायचं एक आणि त्यावरती अशा प्रकारे एक गाळण ठेवायची. जर तुम्हाला गाळण वापरायची नसेल तर तुम्ही इथं कोरडा सुती कपडा असतो तो घ्या आणि त्यामध्ये हे खोबरं टाकायचं, आपण जे मिक्सरला वाटलेलं आहे ते टाकायचं मिश्रण आणि पूर्णपणे हाताच्या साहाय्याने पिळून ते सर्व खोबऱ्यातलं दूध काढून घ्यायचं आहे. तर मी इथं गाळण घेऊन त्यामध्ये हे सर्व मिश्रण टाकलेलं आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे या खोबऱ्यातलं दूध काढून घेत आहे. आणि हां, जो आपण आगळ वापरणार आहोत तो मी इथे घरीच बनवलेला आहे, म्हणून या कढीला मस्त असा कलर आलेला आहे. तर तुम्हाला जर आगळ घरी बनवलेला नसेल तर तुम्ही मार्केटमधून सुद्धा कोकम आगळ म्हणून मिळतो तो आणला तरीसुद्धा जमू शकते. आता हे आपण जे खोबरंचं दूध काढून घेतलेलं आहे आणि त्याचा जो चोथ्या राहिलेला आहे तो टाकून द्यायचा नाही आहे. ही आपण जी पहिली प्रोसेस केली आहे तशाच प्रकारे आपल्याला ही 3 वेळा प्रोसेस करून घ्यायचे. थोडं पाणी टाकून अशा प्रकारे आपल्याला हे 3 वेळा मिक्सरमधून काढून घेऊन आपल्याला हे नारळाचं दूध काढून घ्यायचं आहे. तर मी इथं 3 वेळा असं मिक्सरमधून फिरवून घेऊन नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे आणि जो चोथ्या राहिलेला होता तो साईडला केलेला आहे. आणि तुम्ही इथं बघू शकताय मस्त असं नारळाचं दूध, एकदम घट्टसर असं नारळाचं दूध आपल्याला भेटलेलं आहे. त्यामध्ये आता आपण टाकूया जे कोकम आगळ ठेवलेलं होतं ते टाकायचं आहे. तुम्हाला जर मार्केटमध्ये कोकम आगळ अवेलेबल नसेल तर तुम्ही जी कोकमाची आमसूल असते तीसुद्धा तुम्ही पाण्यामध्ये टाकून कोकम आगळ तयार करू शकताय. कोकम आगळ या कढीमध्ये जे नारळाच्या दुधामध्ये टाकून झाल्याच्या नंतर त्यालासुद्धा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. मी ते घरी बनवलेलं आहे कोकम आगळ, म्हणून मी थोडीशी ही कढी चाकून बघितलेली आहे मिठाची गरज लागते आहे की नाही ते. तर मला थोड्याशा मिठाची गरज लागलेली आहे म्हणून मी इथं अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार इथं मीठ कमी जास्त करू शकताय. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि त्यालासुद्धा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मग तुम्ही पाहू शकताय मस्त अशी आपली ही कोकम आगळची सोलकढी तयार झालेली आहे. मस्त एकदम भन्नाट आणि अप्रतिम चवीची आणि कलरसुद्धा किती सुरेख आलेला आहे या कढीला. तर चला तर मग या पियाला तुम्ही अशा प्रकारे ही सोलकढी बनवून बघा. जर तुम्हाला आगळ घरी नसेल तर कोकम आगळ आणा मार्केटमधून, तो सुद्धा नसेल तर कोकमाची आमसूल मिळते ती भिजत ठेवा आणि त्याचा आगळ तयार करा आणि अशा प्रकारे ही सोलकढी बनवून बघा, मस्त अशी भन्नाट तयार होते. चला तर मग एक नवीन व्हिडिओसोबत भेटूयात, तोपर्यंत बाय बाय. अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच अशाच नवनवीन चमचमीत झणझणीत व्हिडिओच्या नोटिफिकेशन पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोचतील आणि त्या तुम्ही पाहू शकताय. चला तर मग बाय बाय.